Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरामध्ये सध्या जोरदार पावसाळा सुरू असून देखील येथे नागरिकांना पिण्यासाठी वेळेवर पाणी मिळत नसल्यानं संताप व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुक्ताईनगर शहरात बऱ्याच दिवसांपासून पाणी पुरवठा झालेला नसून बऱ्याच लोकांच्या घरी पिण्यास पाणी नसून पाण्यासाठी भटकंती चालू आहे. अगदी शौचालयात जाण्यासाठी सुद्धा पाणी नाही म्हणून नाईलाजाने उघड्यावर जावं लागत आहे. प्रशासनाने मात्र हात वरती केले आहेत. दरवर्षी पावसाळ्यात पाणी गाळून प्यावे, उकळून प्यावे, नळ येणार नाहीत, मोटार जळाली आहे अशा सूचना जाहीर दवंडीद्वारे सूचना यायच्या, मात्र एक वर्षापासून त्या सुद्धा बंद झालेल्या आहेत. मुक्ताईनगर शहरात प्रचंड नागरिकांमध्ये खास करून महिला वर्गामध्ये असंतोष असून नगरपंचायत कार्यालय मुक्ताईनगरबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. पाणी येत नसल्याने काही महिलांनी बोलून दाखवले की आम्ही कर भरला नाही म्हणून आमचे घरच्यांचे नाव भर चौकात लिहिले गेलं, परत कर भरल्यानंतर सुद्धा आमच्या नावावर काळे कलर ने पुसण्यात आलं. टॅक्स नाही भरला तर दर महिन्याला 2% दंड म्हणजे वार्षिक 24% दंड आकारण्यात येतो. टॅक्स भरण्यास घाई मात्र पाणी देण्यास अक्षम नगरपंचायत कार्यालयाचे काम सुरू आहे. यामुळे लवकरात लवकर टँकरद्वारे प्रत्येक घरी दर दिवशी 200 लिटर पाणी पुरवठा करावा अशी महिला वर्गाची मागणी आहे. एकीकडे ओला कचरा सुका कचरा वेगवेगळ्या घंटागाडीमध्ये टाकण्यात यावा यासाठी नगरपंचायतने महिलांना दर महिन्याला लकी ड्रॉ करून पैठणी साडी दिली जाईल असे सांगण्यात आले. प्रत्येक प्रभागामध्ये एक दर महिन्याला 17 प्रभागांमध्ये 17 साड्या पैठणी वाटणार असल्याचे सांगण्यात आले. पण महिला वर्ग विचारत आहे की त्याचे काय झाले, किती महिने झाले, कोणाला पैठणी साड्या मिळाल्या की नुसतीच घोषणा होती. एकीकडे पाणी टंचाई असताना स्वच्छता देखील नसल्याने लोक संतापलेत. स्वच्छता कट अस्वच्छ पाणी पिऊन रोगराई वाढीस लागली. त्या पाठोपाठ मच्छरांनी थैमान घातले असून सरकारी दवाखान्यामध्ये लांबच लांब रांगा लागल्यात. अगोदरच बेरोजगारी, हाताला काम नाही, त्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये गोरगरीब कष्टकरी भरडला जात आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.